या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर.
भाजपा प्रभाग क्रमांक 9 दाजीपेठ श्रीराम मंदिर येथे निशुल्क महासेवा शिबिर, मोफत शिबिर ऐतिहासिक ठरलं. 1774 नागरिकांनी घेतला शिबिराचा लाभ. भारत सरकारच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ अंत्योदय घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे आणि माजी नगरसेवक देवेंद्र राजेश कोटे यांच्या संयुक्त विद्यमानात भाजपा सोलापूर शहराच्या वतीनं मोफत ई श्रम नोंदणी आणि आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, मतदान नोंदणी व दुरुस्ती, रेशन कार्ड नोंदणी व दुरुस्ती शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी सकाळी 8:30 पासूनच नागरिक राम मंदिराकडे येण्यास सुरुवात झाली होती. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळत असल्यामुळं दिवसभर नागरिकांची उत्स्फूर्त प्रतिसाद शिबिरास मिळत होता. भारतीय जनता पार्टी प्रभाग 9 मधील सर्व पदाधिकारी व सहकारी नागरिकांच्या सहकार्यास पुढाकार घेत होते. यातून नागरिकांना लाभ मिळाल्यानंतर काम झाल्याचं त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद, समाधान दिसू देत होता. उत्तम नियोजन आणि सूत्रबद्ध पद्धतीनं शिबिराने एक नवा इतिहास रचला. हे सगळं शक्य झालं ते केवळ सर्व सहकाऱ्यांच्या परिश्रमामुळे. स्वर्गीय विष्णुपंत कोटे प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व योजनेतील शासकीय शुल्क भरण्यात आले, त्यामुळे नागरिकांना या शिबिराचा मोफत लाभ मिळाला.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी महासेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये नागरिकांना रेशन संदर्भात कामे असतील, मतदार नोंदणी असेल, आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड असेल, आधार कार्डच्या नोंदणी दुरुस्ती असेल, या सगळ्या शिबिराचा लाभ मोफत या ठिकाणी दिलं जात आहे. सकाळी 9 वाजल्यापासून शिबिराला सुरुवात झाली आहे. नागरिकांचा एकदम उत्स्फूर्तपणे प्रतिसाद असून सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच प्रभाग क्रमांक 9 मधील सर्व सहकारी या ठिकाणी परिश्रम घेत आहेत आणि नागरिकांचा देखील या ठिकाणी आम्हाला सहकार्य लाभत आहे. धन्यवाद.
शिबिरात शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादी गटनेते किसनभाऊ जाधव, माजी परिवहन सभापती लक्ष्मण गायकवाड, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, नागेश खरात यांनी भेट दिली. यावेळी भाजपा ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, सोलापूर शहराध्यक्ष, विधानसभा निवडणूक प्रमुख व माजी महापौर श्री कांचना यन्नम, प्रभागाची नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, नगरसेविका राधिका पोसा, नगरसेवक मेघना तेमूल, उपाध्यक्ष भूपती कमटम, जय साळुंके, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, सुनील गौडगाव, सावित्रा पल्लाटी, महिला आघाडी विजया वड्डेपल्ली, उद्योग आघाडी अंबादास बिंगी, शिक्षक आघाडी दत्ता पाटील सर, अनुसूचित जाती मोर्चा मारेप्पा कंपली, शहर मध्य विस्तारक प्रकाश मंता, सोशल मीडियाचे अभिषेक चिंता, अंबादास साकिनाल, सुपर वॉरियर्स आनंद विरू, दत्तात्रय पोसा, श्रीनिवास जोगी, किरण भंडारी, ज्ञानेश्वर गवते, दास भंडारी, मनोहर इगे, नागनाथ सोमा, रवींद्र नक्का, रमेश यन्नम, व्यंकटेश कोंडी, राजशेखर इमूल, विश्वनाथ बदलापुरे, अनिल बंगारी, श्रीनिवास साई आदींसह भाजपाचे पदाधिकारी व स्वर्गीय विष्णुपंत कोटे प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर.
पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ. 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी. क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.